मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे शरिराचे आरोग्य जपण्यासाठी दररोज किती कॅलरी पाहिजे. बघा काय ते. शरिराचे आरोग्य जपण्यासाठी अन्नापासून मिळणारी ऊर्जा म्हणजे कॅलरीज फारच महत्त्वाची आहे. जर आपण कॅलरीजची गरज असेल तर समोसा, पकोडे, पुऱ्या आणि पराठ्यासारख्या तेलकट पदार्थापासून जास्त कॅलरीज मिळवू शकतो. पुढे बघूया मित्रांनो, कॅलरीविषयी बोलले जात तर जाते, पण तिची दैनंदिन आवश्यकता किती असते किंवा किती असायला पाहिजे आणि त्याच्या तुलनेत किती कॅलरीज बर्न केल्या पाहिजेत हे समजून घ्यायला हवे. पुढे बघूया मित्रांनो, शरिराचे आरोग्य जपण्यासाठी अन्नापासून मिळणारी ऊर्जा म्हणजे कॅलरीज फारच महत्त्वाची आहे. आपल्या दिवसभराच्या कामकाजासाठी, व्यायामासाठी आणि शरीराच्या आंतरिक प्रक्रियासाठी पुरेशा कॅलरीज आवश्यक असतात. Very good. कॅलरीजची आवश्यकता व्यक्तीचे वय, लिंग, पचन, उंची आणि रोजच्या सवयीवर अवलंबून असते. Very good. शारीरिक हालचाली जास्त असतील अशा स्त्रियांनी दिवसभरात 2400 कॅलरी असायला पाहिजे. बैठे जीवन जगणाऱ्या स्त्रियांना 1800 कॅलरी पुरेशा असतात. स्त्रियांच्या तुलनेत पुरुषांना जास्त कॅलरीची आवश्यकता असते. जास्त शारीरिक श्रम करणाऱ्या पुरुषांना अंदाजे 3200 कॅलरीज पाहिजे आणि कमी काम करणाऱ्या पुरुषांना 2400 एवढ्या कॅलरी चालतील. Very good. या प्रकारे वजन टिकविण्यासाठी जेवढी कॅलरी घेण्यात येते तेवढीच ती बर्न झाली पाहिजे. Very good. जर वजन घटवायचे असेल तर कमी कॅलरीचा आहार खाऊन कॅलरी बर्न जास्त कराव्या लागतील, बर्न जास्त कराव्या लागतील आणि वजन वाढविण्यासाठी त्यांच्या विरुद्ध केले पाहिजे. Very good. जर जास्त कॅलरीची गरज असेल तर समोसा, पकोडे, पुऱ्या आणि पराठासारख्या तेलकट पदार्थापासून जास्त कॅलरीज मिळतात. याशिवाय जिलेबी, चॉकलेट, केक आणि लाडूसारख्या मिठाया, काजू, बदाम, अक्रोड, किसमिस, तेल, तूप आणि लोणी आणि फास्ट फूडमध्ये सगळ्यात कॅलरीज मिळतात. Very good. पण जर त्याचे सेवन गरजेपेक्षा जास्त झाल्यास तुम्ही स्थूल होऊ शकता. Very good. त्यानंतर लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम होतात. लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम होतात. अशा वेळी कॅलरींना बर्न करणे फारच आवश्यक होते. पुढे बघूया मित्रांनो, सायकलिंग, योग, स्विमिंग, सायकलिंग, योग, स्विमिंग आणि जॉगिंग अशा सोप्या ॲक्टिव्हिटीज केल्याने कॅलरीज बर्न होतात. डाएटमध्ये अशा फूडचा समावेश कराल तर कॅलरी आणि हेल्थ दोन्हीचे आरोग्य ठीक होईल किंवा ठीक राहील. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.